दिंडोरी शहरात बिबट्या आल्याची अफवा. दिंडोरी शहरातील शिवाजीनगर येथे सकाळी साडेदहा वाजेच्या दरम्यान बिबट्या आल्याची एका युवकाने सांगितले. शिवाजीनगरातील मोठ्या पटांगणात बिबट्याने पलायन केल्याचे सांगितले आहे. त्यानंतर नागरिकांनी पटांगणाकडे धाव घेतली. कोणीतरी वन विभागाला फोन केला व वन विभागाचे पथक सुद्धा दाखल झाले. हळूहळू ही सर्व गर्दी पटांगणाकडे वळली. त्यानंतर वन विभागाचे वनरक्षक, वनपाल व वन विभागाचे कर्मचारी ताफ्यासह हजर झाले. बिबट्याला पकडण्यासाठी आवश्यक ते साहित्य बरोबर आणले होते. शिवाजीनगर येथे वाढलेल्या गवतात बिबट्या लपला असल्याची शक्यता गृहीत धरून शोधकार्य सुरू झाले. चार ते पाच जेसीबीच्या सहाय्याने गवत काढण्यात आले. त्याचबरोबर सर्व कर्मचाऱ्यांनी कोपरे अन कोपरे तपासले. शेवटी कुठेच काही आढळून आले नाही. अखेरीस फक्त कुत्र्याचे पायाचे ठसे दिसून आले. त्यानंतर बातमी देणाऱ्याचा शोध घेतला पण तो सापडला नाही. शेवटी बिबट्या निघाला ही अफवाच ठरली. वन विभागाचे कर्मचारी यांनी नियोजित सुट्टी रद्द करून कर्तव्यावर हजर होते. त्यांचा वेळ व दिवस वाया गेला. कोणीही प्रत्यक्ष बिबट्या पाहिल्याशिवाय अफवा पसरवून नागरिकांना भयभीत करू नये, असे आवाहन त्यावेळी वन विभागाने केले आहे. आपलं शहर आपली नजर. Bureau report, Nashik Tej.